सर्वांना सप्रेम जय भीम. मी प्रवीण ईश्वर वाघमारे, राहणार नातेपुते, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मी शिक्षक या पदावर ज्ञानदीप पॅरामेडिकल व I T I college Natepute या ठिकाणी कार्यरत आहे. माझ्या वक्तृत्वाचा विषय भारतीय संविधाना समोरील आव्हाने. सर्वप्रथम या पुरोगामी महाराष्ट्रातील सर्व थोर समाजसुधारक, विचारवंत, लेखक, साहित्यिक, शाहीर, अंधश्रद्धा विरोधक शहीद व सर्व स्त्री रणरागिणी यांना माझा विनम्र अभिवादन. भारतीय संविधाना समोरील आव्हाने. मिन मिनता एक प्रकाश, फळ्यावर ठेवून ध्यान, शोधितो ज्ञानाचे दार. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अहोरात्र कष्टातून आपल्या या देशाला दिलेलं असं एक संविधान, जे संविधान नसून प्रत्येकाच्या जीवनाला असलेलं एक वरदान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे संविधान दोन वर्ष अकरा महिने व अठरा दिवस सातत्य ठेवून या आपल्या देशाला व देशासाठी बनवले. सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी सर्व भारतीयांच्या साक्षीने भारत स्वतंत्र मंत्रिमंडळाच्या हे संविधान स्वाधीन केले, जे आज आपण सव्वीस अकरा हा संविधान दिवस म्हणून पूर्ण भारतभर साजरा करतो. याचीच अंमलबजावणी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी करण्यात आली, जो आज आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. ही अभिमानाची बाब आहे, पण खंतही आहे. आजही भारतीय संविधानाला अनेक आव्हानांना सामोरे जावे लागत आहे. संविधान बदलण्याची भाषाही होत आहे, ज्यामध्ये दुरुस्तीची एवढी मोठी तरतूदही आहे. भारतीय संविधान हे मुळातच प्रिएम्बल म्हणजे उद्देशिकांवरच तयार झालेलं आहे. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकतंत्रात्मक गणराज्य घडवण्यास व त्यांच्या समस्त नागरिकांना व करिता. उद्देशिकातील पहिला उद्देश जस्टिस म्हणजे न्याय, सामाजिक, राजकीय, आर्थिक असा. पण अपराध जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत तो गुन्हेगार नाही. खोटे पुरावे सादर होणे, गुन्ह्यास वेगळेपण दिसून येणे यावेळेस न्यायव्यवस्थेवर प्रश्न उमटतो.
एका गावाने सर्वानुमत होऊन एका घरावर बहिष्कार टाकणे, अन्याय, अत्याचार, बलात्कार यावेळेस लोकशाही व न्यायव्यवस्थेपुढे प्रश्न किंबहुना आव्हान की एक गाव का पीडित आणि संविधानापुढेही मोठे आव्हानच. उद्देशिकातील दुसरा उद्देश लिबर्टी म्हणजे मुक्तता, मुक्ती. माणूस जन्माला आल्यापासून ते मरेपर्यंत मुक्तच. त्याला आचार, विचार, राहणे, फिरणे, स्थलांतर, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना याकरिता असलेली मुक्तता किंवा स्वतंत्रता. पण माणूस एका राज्यातून दुसऱ्या राज्यात स्थलांतर उपजीविकेसाठी केले असता त्याच्यावर लादला जातो भाषावाद, प्रांतवाद, राहण्यास जागा व घर न मिळणे, तसेच धर्म, जात आडवी येणे, कोणते अन्न खावे हेही एका विशिष्ट समुदायाने ठरवणे, मांस खाणे यावरून मारणे, देवाचे नाव घे म्हणून जीव जाईपर्यंत मारणे. यावेळेस प्रश्न तयार होतो श्रद्धा की दहशत. विचार मांडणेच ही मुभा नसणे म्हणजेच सत्याला पाठ आणि खोट्याला तोंड भरून कौतुक. आज हेही संविधानापुढे आव्हानच. उद्देशिकातील तिसरे उद्देश म्हणजे इक्वॅलिटी, समानता. निसर्गाने स्त्री पुरुष हे जाणीवपूर्वक एकमेकांची गरज असलेले बनवले आहे, पण आजही स्त्रीला अगणित मानले गेले आहे. तसेच गरीब व श्रीमंती या वर्गवारीमुळेही समानतेपुढे व संविधानापुढे मोठे आव्हानच आहे. पण सर्वसामान्याला यामध्ये सम व विषमतेचा फरक न दिसणे किंवा न मिळणे हेही समानतेपुढे मोठा प्रश्नच आहे. तसेच एखादा एखाद्या क्षेत्रात त्याची प्रावीण्यता असेल तर त्याने ते स्वतःपुरती मर्यादित न ठेवता सर्वांपुढे सादर करणे हेही संविधानाने समानतेमध्ये दिलेले आहे. पण असे दिसणे क्वचितच समजतो मी, म्हणजे समानतेचा आज संविधानापुढे मोठे आव्हानच. उद्देशिकातील चौथा तो म्हणजे बंधुत्वता, फर्टर्निटी. संविधानानुसार आपल्या वागणे, बोलणे, समाजाची समज वैचारिक, शैक्षणिक यातून सिद्ध होते. पण राग, द्वेष, मत्सर, हीन दीनची भावना या घातक वृत्तीमुळे बंधुत्वता या शब्दामध्ये आगतवता स्पष्ट दिसून येत आहे. यामध्ये एकत्रितपणा म्हणजे युनिटी हेही सांगितले जाते. जो एकत्रितपणा म्हणजे ज्या ठिकाणचा, त्या राज्याचा, त्या देशाचा टिकून असतो व सुरक्षितही राहतो. पण बंधुत्वामध्ये स्वार्थ, क्रूरपणा, विकृतीपणे गळचेपी केली जाते. यामुळे समाजामधील बंधुत्वता व आत्मीयता नष्ट होत जाणे, जे समाजहित ते देशहित तसेच संविधानापुढेही मोठे आव्हानच.
संविधानाच्या या मूळ उद्देशिकानेच संविधान हे मजबूत मजबूतीचे आहे. पण आजच हेच उद्देशिका संविधानापुढे मोठे आव्हानच निर्माण झालेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान स्वाधीन करतेवेळी सांगितलेले की संविधान जर चुकीच्या हाती पडले तर ते संविधान चुकीचंच ठरणार, त्यावेळेस माझा दोष नाही राहणार. आणि आज संविधान चुकीचेच आहे असं सहज बोलले जाते व त्याच्यावर टीका टिप्पणी केली जाते. हीच मोठी आज संविधानापुढे आव्हान बनलेले आहे. मला जागर संविधानाच्या अभियानाअंतर्गत व भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवीनिमित्त रा ऑनलाईन राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये संधी दिल्याबद्दल मी सर्व आयोजक समिती माळशिरस यांचे आभार मानतो व जय भीम, जय भारत, जय संविधान.